नमस्कार, Jeevani's page या चॅनलवर आपले सहस्र स्वागत. आज आपण पाहणार आहोत श्रीकृष्ण जन्माष्टमीनिमित्त अतिशय सुंदर अशा मराठी चारोळ्या. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आला श्रावण उधळत रंग, गोविंदा नहाले रंगात. आला श्रावण उधळत रंग, गोविंदा नहाले रंगात. दहीहंडीचा घेता वेध, आनंद भरलाय गगनात. दहीहंडीचा घेता वेध, आनंद भरलाय गगनात. राधेची भक्ती बासरीची गोडी, लोण्याचा स्वाद सोबतीला गोपिकांचा रास. मिळून सारे करू श्रीकृष्ण जन्माष्टमी दिवस आज खास. कृष्ण ज्याचं नाव, गोकुळ ज्याचं धाम, अशा भगवान श्रीकृष्णांना माझा शतशः प्रणाम. ढगांच्या आडून चंद्र हसला, आकाशी ताऱ्यांचा रास रंगला. ढगांच्या आडून चंद्र हसला, आकाशी ताऱ्यांचा रास रंगला. कृष्ण जन्मला गबाई कृष्ण जन्मला. श्रीकृष्णापासून सुरू होते जीवन, श्रीकृष्णापासून सुरू होते जीवन. भगवान कृष्ण करतात सर्वांचा उद्धार. ध्यान करा भगवंताचे, प्रभू करतील तुमची सर्व स्वप्ने साकार. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. विसरून सारे मतभेद, विसरून सारे मतभेद, लोभ अहंकार दूर सोडा. सर्वधर्म समभाव मनात जागवून आपुलकीची दहीहंडी फोडा. गोकुळामध्ये होता ज्याचा वास, गोपिकांसोबत ज्याने रचला रास. गोकुळामध्ये होता ज्याचा वास, गोपिकांसोबत ज्याने रचला रास. यशोदा देवकी ज्याची मैया, तोच साऱ्यांचा लाडका श्रीकृष्ण कन्हैया. दल्ल्यात साखर साखरेत भात, उंच दहीहंडी उभारून देऊया एकमेकांना साथ. दल्ल्यात साखर साखरेत भात, उंच दहीहंडी उभारून देऊया एकमेकांना साथ. जोशात साजरा करूया दहीहंडीचा थाट. कृष्णाच्या भक्तीत होऊन जाऊ दंग, कृष्णाच्या भक्तीत होऊन जाऊ दंग, मात्र अतिउत्साहात
करू नका नियमभंग.
धन्यवाद. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे अवश्य कमेंट करून सांगा आणि आमच्या चॅनलवर आपण नवीन असाल तर आमचे Jeevani's page अवश्य सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब समोरील नोटिफिकेशन बेल ऑन करा, जेणेकरून आमचे लेटेस्ट व्हिडिओ सर्वात अगोदर आपल्यापर्यंत पोहोचतील.